नमस्कार. आज सात एप्रिल म्हणजेच जागतिक आरोग्य दिन आहे. दरवर्षी वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन या दिनाचा आणि त्या ओघाने वर्षभराचा एक विषय घोषित करत असतो. यावेळीचा विषय हा माता आणि नवजात बाळांचे आरोग्य असा आहे. या थीमला धरूनच आज आपण बोलणार आहोत डॉक्टर विजय वरद यांच्याशी. डॉक्टर विजय वरद हे गेल्या तीस वर्षांपासून पुण्यात कार्यरत आहेत आणि ते क्लिनिकल इम्युनॉलॉजिस्ट आणि ॲलर्जी स्पेशलिस्ट म्हणून काम करतात. आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत की वायू प्रदूषणामुळे आपल्या आरोग्यावरती आणि खास करून लहान मुलं आणि गरोदर स्त्रिया यांच्या आरोग्यावरती काय परिणाम होतो याबद्दल. तर डॉक्टर, तुम्हाला माझा पहिला प्रश्न हाच असेल की वायू प्रदूषणाचा परिणाम खरं तर असं वाटतं की सगळ्यांवरती सारखाच होत असावा, कारण आपण त्याच हवेमध्ये वावरत आहोत, पण तरीही लहान मुलांवरती त्याचा असा काही वेगळा परिणाम होतो का आणि तो काय असतो?
निश्चितचपणे. त्याचं कारणच हे आहे की लहान मुलं जी पोटात असतानापासून, ज्याला गर्भाशयातून आपण म्हणतो, त्यापासून त्याच्यानंतर जन्म घेतात, तर त्यांचे अवयव ही डेव्हलप होत असतात. त्यामुळे त्यांच्यावरती जेवढे परिणाम होतात ना, तर ती लाँग टर्ममध्ये फार नुकसान करतात. आणि स्पेसिफिकली जे बघितलं तर ब्रेन असेल, लंग्ज असतील, फुफ्फुसं असतील, ते डेव्हलप होत असतात. त्याच्यामध्ये सगळ्यात मेजर जे आहे ते लंग्जवरती परिणाम होतो. फुफ्फुसं जे डेव्हलपिंग असल्यामुळे फार कमी वयामध्ये जो काळदमा सी ओ पी डी आधी पंच्याऐंशी वर्षाच्या लोकांना दिसत होता ना, तर आता आम्हाला बावीस वर्षाचे पेशंटसुद्धा दिसत आहेत. इव्हन एक तीन वर्षापूर्वीच माझ्याकडे एक मास्टर चैतन्य म्हणून होता, तर at the age of twenty two years we lost him. त्याचे सत्तर टक्के लंग्स डॅमेज झाले होते. त्यामुळे मोठ्या माणसांपेक्षा लहान मुलावरती निश्चितपणे पोल्युशनचे दुष्परिणाम जास्त प्रमाणात होतात आणि ते कायमचाच त्रास देऊ शकतात.
अगदी बरोबर. आणि तुम्ही म्हणलात तसं की लहान मुलं म्हणजे पाच वर्षांखालील जी मुलं असतील ती तर झालीच, पण अगदी बाळ जन्माला यायच्या आधीपासूनही त्याच्यावरती वायू प्रदूषणाचे परिणाम होत असतात. तर गरोदर स्त्रियांना सुद्धा त्याचा वेगळा त्रास होतो का आणि तो काय असतो हेही थोडंसं सांगा.
निश्चितपणे. त्याचं कारणच हे बघण्यात आलेलं आहे की ज्या ठिकाणी पोल्युशन असलेल्या एरियामध्ये ज्या प्रेग्नंट महिला असतात त्यांच्यामध्ये ड्युरिंग प्रेग्नन्सीसुद्धा सिव्हिअर हेल्थ प्रॉब्लेम्स होतात. त्यामध्ये स्पेसिफिकली इवन तीस टक्के महिलामध्ये दम्याचे अटॅक्स येतात, तीस टक्के महिलामध्ये सिव्हिअर ॲलर्जीज होतात, त्याच्यामध्ये कातडीच्या ॲलर्जीज होतात, ज्याच्यामध्ये पित्त येणे म्हणतो आपण, अंगावर पित्त येणे, अर्टिकेरिया हा यूज वगैरे, तर इतके होतात की त्यांना अनबेरेबल होतं ते. किंवा रिफ्रॅक्टरी कॉफ ज्याला म्हणतो आपण, खोकला लवकर न जाणे, असे बऱ्याच जणांना अप्पर एअरवे कॉफ पण आम्ही पाहतो, तर त्यांचा खोकलाच लवकर जात नाही, तर त्यांना इतका त्रास होतो त्याच्यामुळे की इवन त्यांना ती भीती असते की त्याच्यामुळे अबॉर्शन पण होईल की काय तेवढ्या खोकल्याच्या प्रेशरने.
आणि प्रेग्नन्सी असल्यामुळे त्यांना काही मेडिसिन देता पण येत नाहीत जे नॉर्मल पेशंटला देतो आपण, की जसं बाळावर पण परिणाम होऊ नये आणि आईवरती सुद्धा. तर त्यामुळे लिमिटेड मेडिसिन्समध्ये आणि त्यांना जास्त त्रास होत असतो.
हा जो शेवटचा मुद्दा तुम्ही मांडलात तो महत्त्वाचा आहे की प्रेग्नन्सीमध्ये हा पण एक इश्यू असतो की आपल्याला सगळी औषधं घेता येत नाही, त्यामुळे अजून कॉम्प्लिकेशन्स होण्याची शक्यता जास्त असते. त्याला अनुसरूनच पुढचा प्रश्न आहे थोडासा की आम्ही एअर पोल्युशनवरती बरीच वर्ष काम करत आहोत आणि त्यात आम्हाला हेही जाणून घ्यायला आवडतं की लोकांना कितपत माहिती आहे, कितपत जागरूकता आहे की वायू प्रदूषणामुळे काय काय होऊ शकतं, कुठले कुठले आजार होऊ शकतात. आणि त्या सर्वेजमधून, त्या ग्रुप डिस्कशन्समधून आम्हाला असं जाणवलं की एक भारतातल्या लोकांचा किंवा पुण्यातल्या लोकांचा असा समज आहे की आपण लहानपणीपासून याच हवेत वाढलो आहे, त्यामुळे आपल्याला या हवेची सवय आहे आणि म्हणूनच आपल्याला ह्यांनी काही फरक पडत नाही. अगदी स्पेसिफिकली म्हणायचं झालं तर लोकांनी आम्हाला असंही सांगितलं आहे की आपली इम्युनिटी चांगली असली, प्रतिकारशक्ती चांगली असली तर वायू प्रदूषणाचा आपल्याला काही त्रास होत नाही किंवा कमी त्रास होतो. तर हे कितपत बरोबर आहे?
ॲक्च्युली जर बघितलं ना तर प्रदूषण जे आहे ते सगळ्यावरतीच इफेक्ट करत असतं आणि प्रदूषणाने प्रतिकारशक्ती कमी होऊ शकते, परंतु ज्यांची प्रतिकारशक्ती चांगली आहे असं वाटतं त्यांना प्रदूषणामुळे हायपर सेन्सिटिव्हिटी डिसिजेस होतात. त्याच्यामध्ये सर्दीचे प्रॉब्लेम, सायनसचे प्रॉब्लेम असतील, दमा असेल, स्किन ॲलर्जी असतील, पोटाचे प्रॉब्लेम्स असतात. तर प्रदूषणामुळे हायपर सेन्सिटिव्हिटी डिसिजेस वाढलेले आहेत. त्याला आपण ॲलर्जी, ऑटोइम्युन डिसऑर्डर्स असं जे म्हणतो किंवा आपण डिसरेग्युलेशन ऑफ इम्युन सिस्टीम म्हणू त्याला, म्हणजे उलट हायपर इम्युन रिस्पॉन्ससुद्धा प्रदूषणामुळे होऊ शकतो. तर त्याचं प्रमाण आता फार वाढलेलं आहे. त्यामुळं लोअर इम्युनिटी हा प्रॉब्लेम तसा ओव्हरऑल समाजामध्ये कमीच आहे. उलट लोकांची गैरसमजूत आहे त्याच्यामध्ये की काही झालं की इम्युनिटी कमी आहे, तसं नाही आहे. उलट हे हायपर सेन्सिटिव्हिटी आहे. तर प्रदूषणामुळे काय होतं की परागकण जे असतात, डस्टमाइट्स म्हणून धुळीतले किटाणू असतील, कबुतराचे पंख असतील, इन्सेक्ट्स असतील, ॲनिमल डँडर्स असतील, तर ह्या प्रदूषणाचे पार्टिकल्स जेव्हा त्याच्यावरती बसतात तर ही जी नॉर्मल नैसर्गिक गोष्टी आहेत त्याच आपल्याला ॲलर्जन्स म्हणून त्रास द्यायला लागतात आणि मग ती पेशंटला किंवा लोकांना हानिकारक असतात. आणि त्याच्यामुळे लोअर इम्युनिटी ज्यांना आहे ॲक्च्युअल तशी फार कमी पेशंट असतात, तर त्याच्याने अजून प्रदूषणामुळे जास्त त्रास होतो. प्रदूषणाने इम्युनिटी कमी नक्कीच होते आणि मग हे इन्फ्लमेटरी डिसऑर्डर्स म्हणतात, म्हणजे बॉडीमध्ये जे इन्फ्लमेशन तयार होतं तर त्यामध्ये हे जे काही ॲलर्जी, ऑटोइम्युन हे तर झालंच, परंतु इव्हन लंग कॅन्सरपासून ते बरेच असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आजार आहेत त्याच्यामध्ये सगळ्यामध्ये प्रदूषण कारणीभूत आहे, इव्हन स्वभाव दोषापासून सुद्धा.
डॉक्टर, स्वभाव दोषांबद्दल आपण आत्ता बोललो, तर लहान मुलांच्या बाबतीत I think हा खूपच महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण आजकाल लहान मुलांचा जो स्वभाव आहे त्याच्यात कशाने बदल होत आहेत, मोबाईल आहे, टी व्ही आहे, पण त्याच्यात वायू प्रदूषण पण हा एक घटक आहे का की ज्याने जेणेकरून स्वभावात त्यांचा काही दोष निर्माण होतील किंवा चिडचिडेपणा आहे, लर्निंग डिसेबिलिटीज ज्याला आपण म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टींचा आणि वायू प्रदूषणाचा पण काय संबंध आहे?
प्रश्नच नाही, कारण त्याचं कारणच हे आहे की प्रॅक्टिकली पाहिलेलं आहे मी, म्हणजे कोविड ज्यामध्ये लॉकडाऊन जे होतं तर त्यामध्ये माझ्याकडे ॲक्टिवली एटी सेवन थाउजंड मुलं ट्रीटमेंट घेत होती ॲलर्जीसाठी, दम्यासाठी, वेगवेगळ्या ह्याच्यासाठी. आणि त्याचं कनेक्शन बघण्यात आलेलं आहे की पोल्युशनमुळे जे आहे आपल्या जे श्वसन मार्गावरती ब परिणाम होऊन तिथं जे इन्फ्लमेशन होत असतं नाकामध्ये, नाकाच्या मागच्या बाजूला, घशामध्ये, फुफ्फुसामध्ये, त्याच्यामुळे आपला जो कार्बन डायऑक्साईड जो बाहेर पडत नाही त्याच्यामुळे, आणि प्लस प्रदूषणामुळे हे जे बाकीचे सल्फर डायऑक्साईडपासून कार्बन मोनॉक्साईड ही जी वायू आपल्या आतमध्ये जातात तर त्याचे पण परिणाम होतात. आणि त्यामुळं मग काय होतं की ब्रेनवर त्याचा परिणाम होत असतो आणि आपण ह्या गोष्टींना आपण फिल्टर नाही करू शकत. आपल्या घरामध्ये कधी जर उन्हाचा कवडसा पडला तर काही ते तरंगताना दिसतं आपल्याला, तर ही इतकी सूक्ष्म असतात पोल्युटंट्स वगैरे, ही आपल्या घरात पण असतात, ते दिवसा सिलिंग लेवलला जातात, रात्री खालच्या बाजूला येतात. त्यामुळे मग झोपेमध्ये ही लोकं सगळी आपण आतमध्ये घेत असतो हे पोल्युशनची आणि त्याचे नक्कीच परिणाम होतात बॉडीवरती. आणि मग त्याच्यामुळे या गोष्टीमुळे स्वभावामध्ये बदल होतात, कॉग्नेटिव्ह बिहेवियरल डिस्टर्बन्सेस असतील, चिडचिडेपणा असेल, हायपर ॲक्टिव्हिटी मुलामध्ये जे आहे, तर ह्या याचं प्रमाण बघण्यात आलेलं आहे.
डॉक्टर, तुमच्या आत्ताच्या बोलण्यामधून एक खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडला आहे, तो म्हणजे इंडोर आणि आउटडोअर पोल्युशनचा. आपला बऱ्याच जणांचा असा समज असेल की जेव्हा आपण घराच्या बाहेर असतो तेव्हाच आपण प्रदूषित हवेमध्ये असतो, पण जेव्हा आपण घरी येतो, ऑफिसमध्ये असतो किंवा एखाद्या कुठल्याही बंदिस्त जागेमध्ये असतो तिथे प्रदूषण कमी असेल असं आपल्याला वाटतं, पण खरं तर असं नसतं. म्हणजे परिसरकडे एक छोटा एअर क्वालिटी मॉनिटर आहे जो आम्ही सगळीकडे वापरतो, घरात घरातही वापरून बघितला आहे, बाहेरही वापरून बघितला आहे आणि आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलं आहे की घरातही प्रदूषण कमी नसतं. तर त्याविषयी थोडंसं आमच्या प्रेक्षकांना सांगा.
मी जसं आत्ताच म्हणालो ना की जे लॉकडाऊनमध्ये ही जी माझ्याकडे एवढी पेशंट होती तर त्यातल्या बऱ्याच जणांना प्रदूषणच जे कमी झालं होतं, कोणीच मुवमेंट्स काहीच नव्हत्या बाहेर, आणि त्यामुळे ओव्हरऑल त्यांच्या ॲलर्जीचे अटॅक्स मात्र नक्कीच कमी झाले होते. परंतु घरामध्ये जे इंडोर पोल्युशन आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये जे टॉयलेट क्लीनर्स, फ्लोअर क्लीनर्स पासून ते परफ्युम्स, प्लस सॅनिटायझर्स हे जे आपण वापर करतो वेगवेगळ्या प्रकारचे डिटर्जंट, सोप्स, तर हे एक फार मोठं प्र प्रदूषण आहे इंडोरमध्ये. आणि प्लस डस्टमाइट्सहून गाद्यामध्ये, सोफ्यामध्ये, पडद्यामध्ये त्या करोडोमध्ये असतात. त्याचं कारणच हे आहे की आपली दररोज जी स्किन पडत असते त्यात वन पॉईंट फाय ग्रॅम आपलं ह्युमन डँडर म्हणतात त्याला, किंवा आपली स्वच्छ डेड स्किन, त्या एका ग्रॅममध्ये दहा लाख डस्टमाइट्स तयार होत असतात. त्यामुळं काही पेशंट्स जे घरी इंडोर होती इव्हन लॉकडाऊनमध्ये, त्याच्यापैकी ज्यांना ह्या डस्टमाइटची ॲलर्जी फार होती आणि ह्या सॅनिटायझरचा वापर वगैरे झाला ना, तर त्यामुळे माझ्याकडे बरेच स्किन ॲलर्जीचे पेशंट्स फार वाढले होते. एक्झिमाज असतील, पित्त होणं असेल, ह्या सगळ्या गोष्टी. आणि आउटडोअर पोल्युशन निश्चितपणे त्यावेळेस कमी होतं, त्यामुळे जे अस्थमा वगैरे होतं त्याचं प्रमाण बरंच कमी होतं. तेव्हा दोन्ही गोष्टी एकमेकाशी रिलेटेड आहेत. तेव्हा इंडोर पोल्युशन हे मेजर आहे. प्लस इवन जे आजकाल कुत्री मांजरं पाळतात बरेच जण, तर त्याचे जे केस वगैरे पडत असतात त्या केसामध्ये परत हे डस्टमाइट्स बऱ्यापैकी कॉन्टामिनेट होतात, त्यात फंगसेस तयार होतात. तसंच पुण्यासारख्या शहरामध्ये कबुतरं जे आहे त्याची विष्ठा असते, त्याचे जे फंक असतात, तर इवन जरी आपण खिडक्यावर जरी बंद ठेवल्या ते बाहेरच्या बाजूला बसत असतील तर त्याचे पार्टिकल्स एवढे छोटे असतात, त्यातले जे डस्टमाइट्स आणि त्याच्या ड्रॉपिंगमध्ये काही फंगस असतात तर ती त्या कॉर्नर्समधून सुद्धा आतमध्ये येत असतात. तर हे सुद्धा एक प्रकारचं इंडोर पोल्युशनच आहे. आणि परागकणसुद्धा आपल्या घरात जी पडलेली असतात ती उलट जास्त जुनी होतात, ती सुद्धा एक प्रोटीन आहे, त्याच्यावरती परत फ फंगस वगैरे होतात तयार, त्याच्यावर डस्टमाइट्स होतात आणि ती परत तिथल्या तिथं राहतात सर्क्युलेटिंगमध्ये. दिवसा ती सिलिंग लेवलला जातात, रात्री खालच्या बाजूला येतात आणि आपण ती परत इनहेल करत असतो. तर ते सुद्धा एक प्रकारचं प्रदूषणच म्हणू आपण त्याला. आणि प्लस जे आजकाल टेस्टी याच्यासाठी लोकं बऱ्यापैकी फ्राय करतात सगळ्या गोष्टी, स्मोक घरात जो असतो ऑइलचा, तर तो सुद्धा एक फार मोठं प्रदूषण आहे. जर जुन्या काळात आपण बघितलं तर किचन हे ओपन असायचं आणि बाहेरच्या बाजूला असायचं आणि किचनच्या वरती सगळं ओपन असायचं. आता सगळं क्लोज आहे आणि त्यामुळे अजून त्याप्रमाणे बराच त्रास होतो. आणि चौथं प्रदूषण हो इंडोरमध्ये जर बघितलं आपण तर सोसायटीजमुळे वगैरे जे आहे तर सगळ्याच घराचे एक्झॉस्ट म्हणू आपण, म्हणजे जे ड्रेनेज पाईप्स असतात तर त्याच्यातून आणि त्या बेसिनमधून जे ड्रेनेज टँक्समधून जो गॅस असतो तो सगळ्याच आपल्या घरामध्ये आहे. तर ते एक प्रकारचं, त्यामुळे बाहेरच्या देशामध्ये इवन बेसिनचे जे हे असतात त्यालासुद्धा एक क्लोजर असतं, जेव्हा पाहिजे तेव्हाच ते ओपन केले जातात. आपल्याकडे ती सिस्टीम नाही आहे. तर आधी आपल्याकडे टॉयलेट्स वगैरे बाहेर असायचे, आता ते आपण घरात घेतलेली आहेत. आणि प्लस ह्या ड्रेनेजचे जे पाईप्स असतात त्याच्यातला जो वायू असतो तो सुद्धा एक प्रकारचा इंडोर पोल्युशनच आहे.
डॉक्टर, अशी कुठली चिन्ह आहेत का की जी बघून पालक ओळखू शकतात की आपल्या मुलांना वायू प्रदूषणामुळे कुठला तरी त्रास होतोय किंवा कुठल्या तरी आजाराची सुरुवातीची अवस्था आहे? असे जर काही अर्ली साईन्स असतील तर त्यांनी पालकांना नक्कीच मदत होईल तो आजार लवकर आटोक्यात आणण्यात, तर त्याबद्दल थोडंसं सांगा.
तर लहान मुलामध्ये allergy is a number one chronic disease, सध्या नंबर एकचा क्रॉनिक आजार आहे. बालदमासुद्धा त्याच्यामध्ये. ते सोडून जर बघितलं आपण तर वारंवार सर्दी होणे, घशाचे प्रॉब्लेम्स येणे, टॉन्सिल ॲडिनॉइड्सपासून ते रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स, पोटाचे प्रॉब्लेम्स, ह्या सगळ्यामध्ये ॲलर्जिक इन्फ्लमेशन कारणीभूत असतं. आणि ज्याच्यामध्ये अर्ली स्टेजमध्ये कसे ओळखायला पाहिजेत हे जर बघितलं आपण तर मुलामध्ये जेव्हा काही मिडनाईट अर्ली मॉर्निंग जर खोकला येत असेल किंवा बरीच मुलं जे आहेत ते असं करतात किंवा नाक चोळत असतात, डोळे चोळत असतात, कान चोळत असतात, ही अर्ली साईन्स आहेत की त्याला काहीतरी आतमध्ये इन्फ्लमेशन चालू आहे. आणि आपल्याकडे एक चुकीची समजूत आहे की हे सवय लागली त्याला, पण ते ॲक्च्युली त्याला इचिंग होत असताना ते त्याला रिलीफ करण्यासाठी काही मुलं असं चकलिंग करतात <clears throat> असं, किंवा बरीच मुलं इवन काही मुलं नाक शिंकरत असतात, कानाचे प्रॉब्लेम्स असतात, स्किन प्रॉब्लेम्स, ड्रायनेस फार असतो बऱ्याच मुलामध्ये बघण्यात आलेलं आहे. ती पहिली सुरुवात असते, त्याला एक्झिमा किंवा अटोपिक डर्मॅटायटिससुद्धा म्हणतात. तर ते खाजवत असतात, हे करतात, तर ती इन्फ्लमेशनची सुरुवात असते. काही मुलामध्ये वारंवार पोट बिघडतं, कोलिक्स म्हणतात, जे एकदम छोटी बाळं असतात, एक वर्षाची दोन वर्षाची, इन्फंटाईल कोलिक्स म्हणून. काही मुलांना ओकरं बाळं जे म्हणतात त्याच्यामध्ये चाळीस टक्के फूड ॲलर्जी असतात. तर ही जे आतल्या आत ॲलर्जी चालू असते ना, आणि मग नंतर बालदमा तर हा नंतरचा भाग आहे, म्हणजे जास्त झाल्यानंतर पेशंटला फारच त्रास होतो, म्हणजे दम लागतो खेळल्यानंतर, काही हे केल्यानंतर, तर तीसुद्धा त्याची लक्षणं असू शकतात. उलट मी असं म्हणेन की जसं डोळे चोळणे, नाक चोळणे, कान चोळणे हे नाईंटी फाय पर्सेंट मुलामध्ये हे अर्ली साईन्स असतात. तिथंच जर पिकअप केली गेली ही मुलं आणि तिथंच जर मॅनेज केली गेली प्रॉपरली चांगल्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या सल्ल्याने, तर बालदम्यापासून ते जे sinusitis, rhinitis, open mouth breathing, tonsils, adenoids किंवा सिव्हिअर स्किन रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स याच्यामध्ये आपण जाण्याचं टाळू शकतो. जसं यातली बरीच मुलं पुढे नाकाच्या हाडाचे प्रॉब्लेमपासून ते घोरणं ह्याच्यामध्ये पण जातात मोठ्या म्हणजे, आणि मोठेपणचा दमा, काळा दमा, सी ओ पी डी म्हणतात, आता तो दोन नंबरचा मृत्यू करणारा आजार आहे भारतामध्ये. तर हा दोन नंबरला काय येत गेलेला आहे, तर आतल्या आत इन्फ्लमेशन चालू असतं आणि मध्ये एक विंडो पिरियड असतो किंवा त्याला डॉर्मंट फेज म्हणतो आपण, सबक्लिनिकल स्टेजमध्ये हा आजार असतो. तर बऱ्याच पॅरेंट्सला काय वाटतं की त्याच्या बाळांचा एक्झिमा किंवा फूड ॲलर्जी ही कमी झाली, म्हणजे त्यांना वाटतं की ॲलर्जी गेली किंवा सायन सायनुसायटिस त्रास होता, किंवा टॉन्सिल ॲडिनॉइड्स ऑपरेट केल्या किंवा बालदमा कमी झाला, तर त्यांना वाटतं की आपला आजार बरा झाला, पण तसं नाही होत. तर आतल्यात हा आजार डॉर्मंट फेजमध्ये किंवा विंडो पिरियडमध्ये असतो. उलट नवीन नवीन ॲलर्जन्स वाढत जातात आतल्यात सेन्सिटिव्हिटीज, आणि मिनिमल पर्सिस्टंट इन्फ्लमेशन म्हणतात त्याला. मी साधं उदाहरण नेहमीच देतो की पाऊस आला आणि पावसामुळे ओल आली तर आपण पावसालाच दोष देतो, पण लिकेज हे कोणाच्या बाथरूममधून, फ्लॅटमधून कुठल्या तरी असतं आतून, आणि त्याला आपण काहीच नाही केलं तर नंतर पाऊस येऊ नाही येऊ, छोट्या छोट्या पावसाने पण आणि नाही आला तरी त्याचं लिकेज अजून वाढत जाऊ शकतं. तसं सेम ॲलर्जीमध्ये आहे की लक्षणं जरी वरून नसतील आणि ज्याला ही लपलेली लक्षणं मी सांगितली ती जर असतील तर यातली पेशंट नंतर पुढे चलून मग ती कुमारावस्थेमध्ये सिव्हिअर डोळ्यांची ॲलर्जी घेऊन आमच्याकडे आता सध्या इतकी पेशंट्स येत आहेत सतरा अठरा वर्षाची की त्यांना केराटोकोनस म्हणून कॉम्प्लिकेशन्स होऊन लवकर कमी वयामध्ये मोतीबिंदू, काचबिंदू, कॅटरॅक्ट, ग्लाउकोमा बावीसाव्या वर्षी होऊन आमच्याकडे येतात. कारण ओव्हर the counter जाऊन ते ड्रॉप्स घेतात, त्याच्यामध्ये स्टिरॉईडचे ड्रॉप्स असतात, त्यांना बरं वाटतं, ते टाकत राहतात, त्याच्याने अजून कॉम्प्लिकेशन्स होतात. तर डोळे चोळणं हे सुद्धा फार मेजर हे आहे. आणि तसंच मग डोळ्याच्या खाली काळा होण्यापासून लाँग आयलॅशेस, डोळ्याच्या खाली रिंकलिंग म्हणून डेनी मॉर्गन फोल्ड्स असतात, नाक चोळल्यामुळे नाकावर बऱ्याच जणांना आडवी लाईन येत असते, तोंड उघडं असतं काही जणांचं, चेहऱ्यामध्ये बदल होतात, म्हणजे जॉ पुढे येणे, दात पुढे येणे, काही जणांना कानाचे प्रॉब्लेम येतात, मानेच्या इथे गाठी असतात बऱ्याच, सर्वायकल लिम्फॅडेनोपॅथी म्हणून. मी जसं आता पोटाचे प्रॉब्लेम सांगितले, तर स्किन, तर हे सगळं कनेक्टेड आहे. त्यामुळे ही अर्ली साईन्स जर ओळखली आणि त्याला जर व्यवस्थित मॅनेज केलं तर निश्चितपणे हे कॉम्प्लिकेशन्स आपण टाळू शकतो. आपल्याकडे नाक आतमध्ये ओढलं जातं सगळ्यांनी, ते नाही करायला पाहिजे. नेहमी नाकाला असं बाहेरच्या बाजूला हे केलं पाहिजे, कारण इथे पाचशे ते सहाशे पार्टिकल्स असतात आपल्या नाकामध्ये आणि आपण आतमध्ये ओढले की ते परत मध्ये जातात. त्यामुळे एक बेसिक कन्सेप्ट आहे ते आपल्याकडे अजून चुकीची आहे. तर नाकाला नेहमी बाहेर शिंकरलं पाहिजे, आतमध्ये नाही ओढायला पाहिजे. तसं दुसरं असं आहे की रेग्युलरमध्ये नेझल वॉश किंवा त्याला जुन्या काळामध्ये जलनेती म्हणत होतो आपण, तर त्यामध्ये आता इम्प्रूव्डमध्ये छोटे छोटे हार्डली तीनशे रुपयाच्या बॉटल्स वगैरे आलेले आहेत मोठ्या माणसांसाठी बारा वर्षाच्या वरती. लहान मुलांसाठी ready to use saline solutions पण येतात, त्याच्याने रेग्युलर नेझल वॉश करायला पाहिजे. जसं आपण आंघोळ करतो, दात ब्रश करतो तसंच, तर त्याच्याने जसं बरंच प्रमाण आपल्या बॉडीवरती जे इम्पॅक्ट होतात ते बरेच आपण कमी करू शकतो.
डॉक्टर, वायू प्रदूषण किंवा कुठलाही मुद्दा खरं तर असू दे, त्यावर तोडगा काढायचा असेल, त्याविषयी जागरूकता निर्माण करायची असेल, वायू प्रदूषणातून होणारे जे आजार आहेत त्याविषयी लोकांपर्यंत माहिती पोचवायची असेल, त्याचा त्याच्यापासून बचाव कसा करायचा ही माहिती पोचवायची असेल, तर समाजातल्या विविध घटकांनी एकत्र येऊन काम करणं गरजेचं असतं. तसं जर आपण बघायला गेलो तर हे होण्यासाठी सरकारनी काय केलं पाहिजे, पालकांनी काय केलं पाहिजे, डॉक्टरांनी काय केलं पाहिजे आणि बाकी पण काही समाजातले घटक असतील त्यांनी काय केलं पाहिजे, अशा काही सूचना असतील, अशा काही आयडियाज असतील तर त्या प्लीज आम्हाला सांगा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकार म्हणजे आपणच असतो. आपण जे मागू तेच मिळतं कुठेही, कुठल्याही देशामध्ये. बाहेरच्या देशामध्ये हेल्थवरती आणि एन्व्हायरमेंटबद्दल फोर्टी फिफ्टी पर्सेंट खर्च केला जातो. जसं रिसेंटली जस्ट ऑक्टोबरमध्येच एक आमचा कोर्स होता डेन्मार्कला, I had been there, तर तिथे सिक्स्टी पर्सेंट लोकं जरी टॅक्स भरतील तर त्यातला मॅक्झिमम जो पैसा आहे तो इन्फ्रास्ट्रक्चरसाठी डेव्हलप केला जातो. तर आपल्याकडे ती कन्सेप्ट असल्यामुळे लोकं मागत नाहीत. आपल्याकडे इलेक्शन कशी लढली जातात सगळ्यांनाच माहीत आहे आणि त्यामुळे काय दिलं की लोक वोट करतात, त्यामुळे त्या गोष्टी दिल्या जातात. तर जोपर्यंत लोक ह्याच्याबद्दल जागरूक होणार नाहीत आणि आपल्या प्रत्येकाच्या घरापासून जोपर्यंत सुरुवात होणार नाही मग त्यामध्ये आता लोकं काय करतात, एअर प्युरिफायर वापर, ए सी वापर या गोष्टी करतात, पण ते लाँग टर्म काही सोल्युशन नाही, कारण त्याच्यातून सुद्धा सी एफ सी गॅसेस वगैरे जे बाहेर पडतात तर ते सुद्धा एक फार मोठं पोल्युशन आहे, इंडोर असेल आउटडोर असेल. त्यापेक्षा नॅचरल ज्याला आपण एअर प्युरिफायर्स म्हणू, तर आपल्याकडे ज्या ज्या सीझनप्रमाणे इव्हन उन्हाळ्यामध्ये आंब्याची झाडं असतील, इतर दिवसामध्ये कडुलिंबाची झाडं असतील आणि जे काही इंडोरमध्ये सुद्धा चाफ्यापासून जी मोठी पानं असलेली जी झाडं असतात, बांबू ट्रीज असतील, तुळस असेल, तर याचं प्लांटेशन्स मॅक्झिमम लोकांनी करण्याची गरज आहे. ते दारापासून ते खिडकीपासून ते बाल्कनीपासून ते सोसायटीच्या गार्डन्स असतील, ओपन प्लॉट्स असतील, रोडच्या साईडला असेल, तर मॅक्झिमम प्लांटेशन हे त्याच्यातलं सगळ्यात मोठं सोल्युशन आहे मेजर. सेकंड असं आहे की व्हेकल्स एक्झॉस्ट जे आहे त्याचं प्रमाण फार आहे. इव्हन पुण्यामध्ये जर बघितलं आपण तर जगामध्ये चार नंबरला बाईक्स, बायसिकल्स आपल्याकडे आहेत. आणि आत्ता लेटेस्ट न्यूज अशी आहे की कन्स्ट्रक्शन डस्टमध्ये आपण भारतामध्ये नंबर एकला आहोत सध्या. यावर्षी जेवढं कन्स्ट्रक्शन पाहतोय आपण ते इतक्या वर्षात मी बघितलेलं नाही कधी. तर याच्याबद्दल अवेअरनेस वाढवून लोकांनी स्वतःहून मॅक्झिमम करून बायसिकलचा वापर केला पाहिजे, हे एक्झॉस्ट कमी होऊन, कारण आपल्यालाच त्याचा त्रास होणार आहे सगळ्यांनाच, म्हणजे त्यातून कोणी सुटणार नाही. म्हणजे नुसतंच असं रोडमध्ये असं एअर प्युरिफायर्स करून किंवा रोडवरती पाणी शिंपडून त्याचा उपयोग नाही आहे, ते टेम्पररीली आहे. जे काही ग्लोबल वॉर्मिंग होऊन परत त्याचे जे डस्ट पार्टिकल्स, आता वन पॉईंट फाय पर्सेंटनी ग्लोबल वॉर्मिंग झालेली आहे सध्या, तर डस्ट पार्टिकलचं प्रमाण फार वाढलेलं आहे यावर्षी आणि ते अजून त्रास देणार आहे. त्यामुळं अल्टिमेट is what environment, म्हणजे ह्या सगळ्याच्या मागे जर बघितलं आपण.
अगदी बरोबर डॉक्टर. I think ह्या मुद्द्यावरती जर आपण आजची मुलाखत संपवली तर ते अगदीच योग्य ठरेल, कारण मुळातच आपण सगळे आपापल्या परीने विविध आपापली कामं करत असतो, पण ह्या सगळ्याचा संबंध, आपल्या खुशालीचा संबंध आणि शहरात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा संबंध हा तिथल्या पर्यावरणाशी जोडलेला आहे. आणि हे जेव्हा आपण जितकं जास्त समजू तितकं I think शहरं जास्त राहण्याजोगी होतील आणि आपलं आपण जे क्वालिटी ऑफ लाईफ आपण म्हणतो ती पण वाढेल. वायू प्रदूषण आणि त्याचे आपल्या शरीरावर होणारे परिणाम आणि त्यातही खास करून लहान मुलांवरती आणि गरोदर स्त्रियांवरती होणाऱ्या परिणामांबद्दल तुम्ही आम्हाला एकदम सोप्या भाषेत समजवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि सर्व प्रेक्षकांना जागतिक आरोग्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.